नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आज आपल्याला एक गुड न्यूज पाहिजे आहे, जेणेकरून कालच्या लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये MPSC आयोगाकडून एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलं. आज आपल्याला या नोटिफिकेशनबद्दल पाहायचं आहे. सरळ सेवा भरती ही आयोगामार्फतच होणार, म्हणजे होणारा जो काही भ्रष्टाचार आहे कुठेतरी विद्यार्थ्यांना आता न्याय मिळेल यामध्ये काही शंका नाही आहे. परंतु ही जी भरती आहे, आता तुम्हाला वाटेल की बाबा येणारी भरतीसुद्धा आयोगामार्फतच होणार आहे का, तर असं नाही आहे. तर ही जी काही भरती आहे ही भरती 1 जानेवारी 2026 पासून होणार आहे. म्हणजे हा जो काही एक वर्षाचा कालखंड आहे, हा एक वर्षाच्या कालखंडामध्ये IBPS आणि TCS याच्यामार्फतच परीक्षा होणार आहेत. म्हणजे एक वर्ष IBPS आणि TCS ह्याच परीक्षा घेणार. तुम्हाला वाटत असेल आता कृषी विद्यापीठाची जाहिरात आहे किंवा इतर जी काही जाहिराती आहेत ह्या सर्व जाहिराती IBPS आणि TCS मार्फतच घेतल्या जातील. परंतु त्याच्यानंतर 2026 मध्ये ज्या काही भरती होतील, कारण की महायुतीचं जे काही सरकार आहे, हा जो काही गव्हर्नमेंट नवीन आलेला गव्हर्नमेंट आहे, हा गव्हर्नमेंट जवळजवळ आजचंच नोटिफिकेशन त्यांचं आहे की 1 लाख नवीन पदभरती भरणार आहे. किती? 1 लाख नवीन पदभरती भरणार आहे. म्हणजे पदभरती ही जोरात असणार आहे, यामध्ये काही शंका नाही. परंतु परीक्षा कोण घेणार, तर एक वर्ष TCS आणि IBPS घेणार आणि 1 जानेवारी 2026 पासून जे काही परीक्षा होणार आहेत सर्व परीक्षा गट क च्या जेवढ्या परीक्षा आहेत तेवढ्या परीक्षा, तलाठी असेल, कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, जिल्हा परिषद भरती असेल किंवा इतर सर्व डिपार्टमेंटच्या जे काही परीक्षा आहेत ह्या परीक्षा कोण घेणार आहे, MPSC आयोगामार्फत होणार आहे. आणि ह्या आयोगामार्फत जी काही परीक्षा झाल्या तर कुठेतरी मला वाटतं पारदर्शकता 100% निर्माण होतील आणि या पारदर्शकतेनं जे काही अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत, जे अभ्यास खूप सातत्याने अभ्यास करतात, त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी न्याय मिळेल असं मला वाटतंय. परंतु आज आपल्याला याच लेक्चरमध्ये आपल्याला दुसरी एक गोष्ट आपल्याला पाहिजे आहे की MPSC आयोगानं 2025 मध्ये ज्या काही भरती होणार आहेत, आयोगाकडून ज्या काही भरती भरणार आहेत त्या भरती संदर्भामध्ये आपल्याला जी काही त्यांनी वेळापत्रक जारी केलेलं आहे त्या वेळापत्रकाच्या बाबतीत आपल्याला पाहायचं आहे. नवीन जे काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक आपण पाहूया. कोणकोणत्या परीक्षा कोणत्या तारखेला असणार आहेत त्याबद्दल आपल्याला बघायचं आहे. कोणत्या तारखेला कोणती परीक्षा असणार आहे त्यावरती आपण थोडक्यात चर्चा करूया 2025 मध्ये, जेणेकरून आपल्याला अभ्यास करायला मदत होईल. किती दिवस आपल्याकडे बाकी आहेत, आपण किती दिवसापर्यंत आपण अभ्यास करू शकतो, जाहिरात कधी येणार आहे, पूर्व परीक्षा कधी आहे, मुख्य परीक्षा कधी आहे, या सर्व गोष्टी एक जी काही प्राथमिक अंदाजावरून आयोग दरवर्षी हे जाहीर करतं आणि नुकतेच काही दिवसापूर्वी, एक 4-5 दिवसापूर्वी आयोगानं आपलं जे काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. आणि ते काय आहे वेळापत्रक आपण पाहूया. म्हणजे 2025चं वेळापत्रक मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. म्हणजे 2024 आता डिसेंबर सुरू झालेला आहे, एक महिना आहे आणि 2025 मध्ये कोणकोणत्या भरती होणार आहे त्याच्या संदर्भामध्ये एक वर्षाचं आपण तुमच्या समोर मी तुम्हाला दाखवतोय. आता बघा, यामध्ये पहिलं जे काही आहे यामध्ये यांनी सांगतायत की महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024, म्हणजे याला आपण कंबाईन म्हणतो बघा, कंबाईन गट ब. यावर्षी ग्रुप बी आणि ग्रुप सी ह्या वेगवेगळ्या होत आहेत हे तुम्हाला माहिती आहे. मग आपण जी काही आता सध्या तयारी करतोय, आपण जाहिरात कधी आलेली आहे? 9 ऑक्टोबर 2024 मध्ये जाहिरात आली आहे. पण ह्याची परीक्षा कधी आहे? 5 जानेवारी 2025 ला परीक्षा आहे. आता ह्याचा निकाल कधी लागणार आहे? अंदाजित निकाल एप्रिल 2025 मध्ये अंदाजित असतं बरं हे. म्हणजे ह्या परीक्षा, ही एक परीक्षा डिक्लेअर आहे, म्हणजे ही कन्फर्म आहे, पण बाकीच्या जी काही तारखा आहेत या तारखा अंदाजी असणार आहेत, हे तुम्ही डोक्यात ठेवायचं आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो, याच्यामध्ये महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा, ही मुख्य परीक्षा याची बघा. आता याच्यामध्ये मुख्य परीक्षा कधी आहे? परीक्षेचा दिनांक 1 जूनला ह्याची मुख्य परीक्षा आहे. निकाल कधी लागणार आहे? सप्टेंबर 2025 मध्ये, म्हणजे 25 मध्ये. ह्याची पूर्व परीक्षा 5 जानेवारीला आहे, मुख्य परीक्षा 1 जूनला आहे, म्हणजे जवळपास 5 महिन्याच्या फरकाने. त्यानंतर तुम्हाला सांगतो, हे झालं गट ग्रुप बीचं. इथं ग्रुप सी काय म्हणताय, म्हणजे गट क जे काही सरळ सेवा भरती आहेत 2026 पासून या गट क यामध्ये आपल्याला भरण्यात येतील किंवा स्वतंत्र आयोग जो नोटिफिकेशन त्यावेळेस काढेल त्या पद्धतीने आपल्याला पाहावं लागेल. आता याच्यामध्ये काय म्हणतं बघा, इथं बघा गट क आहे सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, म्हणजे एकूण 7 पदासाठी उद्योग निरीक्षक असेल, दुय्यम निरीक्षक असेल, तांत्रिक सहाय्यक असेल, कर सहाय्यक असेल, लिपिक असेल किंवा लिपिक टंकलेखक असेल, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक ARTO असतील, हे जी काही आहेत ही परीक्षा 2 फेब्रुवारीला होणार आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे जाहिरात दोन्हीच्या बी आलेल्या आहेत, फॉर्म सुद्धा आम्ही भरलेला आहे आणि त्याचाच अभ्यास आम्ही सध्या करतोय. म्हणजे ह्याची जी काही ही बघा निकाल कधी लागणार आहे ह्याचा, निकालाचा अंदाज मे महिन्यामध्ये. आता ह्याचा परीक्षेचा दिनांक दिलेला आहे का? इथं मुख्यचा दिनांक दिलेला नाहीये, ह्याचा दिलेला मुख्य सॉरी दिलेला आहे. आता इथं काय असणार आहे, इथं बघा, इथं मुख्यचा 29 जूनला दिलेला आहे, 29 जून 2025ला. इथं बघा हे मुख्य, ही पूर्व, ही मुख्य, म्हणजे पूर्व परीक्षा 2 फेब्रुवारीला असेल तर मुख्य परीक्षा 29 जूनला असेल. गट क ची, गट ब ची मुख्य पूर्व परीक्षा 5 जानेवारीला असेल तर मुख्य परीक्षा 1 जूनला असेल. हे गट ब आणि गट क बद्दल म्हणजे आता जी मागची जाहिरात आलेली आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला इथं सांगतोय, पण पुढच्या जी काही परीक्षा आहेत अजून त्यांच्या जाहिराती आलेल्या नाही आहेत त्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. आयोगाने नेमकं काय काय नोटिफिकेशन टाकलेलं आहे ते बघा. यामध्ये दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा 2024.
ही जी आहे म्हणजे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी हे वस्तुनिष्ठ परीक्षा आहे. ही परीक्षेचा दिनांक असणार आहे 16 मार्च 2025ला. निकाल कधी लागेल? जुलै 2025 मध्ये लागेल. याचीच पूर्व परीक्षा, ह्याची जी काही मुख्य परीक्षा आहे ह्याची पारंपरिक वर्णनात्मक आहे. इथून पुढे बघा, लक्ष द्या मी काय सांगतोय. ही काल झालेली राज्यसेवा परीक्षा ही फक्त शेवटची परीक्षा होती आणि त्यानंतर होणारी राज्यसेवा परीक्षा ही पॅटर्ननुसार पारंपरिक वर्णनात्मक या पॅटर्ननुसार होणार आहे. आणि इथं सुद्धा पारंपरिक वर्णनात्मक ही जी काही 13 सप्टेंबर 2025ला जी काही दिवाणी जी काही न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्गाची जी पूर्व परीक्षा आहे ह्याची सुद्धा ही वर्णनात्मक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा, राजपत्रित परीक्षा. आता काल इथं बघा ह्याची मुख्य परीक्षा आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा, म्हणजे काल झालेल्या पूर्व परीक्षेची मुख्य परीक्षा कधी असेल. आता बघा यामध्ये काय म्हणताय, इथं 35 संवर्गासाठी आहे. याच्यामध्ये टोटल एकूण 35 पदं आहेत आणि ह्या 35 पदासाठी होणारी जी परीक्षा आहे मुख्य परीक्षा 29 डिसेंबर 2023ला ही जाहिरात आली. ओके, लक्षात आलं. 1 डिसेंबर 2024ला ह्याची पूर्व परीक्षा झाली. अंदाजित निकाल ह्याचा मार्च 2025 मध्ये लागेल. अँसर की येऊ शकतं पण निकाल मार्च 2025 मध्ये लागेल. आणि मुख्य परीक्षा ही 26 एप्रिल 2025ला होईल. पण 26 एप्रिलला होईल, 27 एप्रिलला होईल आणि 28 एप्रिलला होईल, कारण की सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारच्या सत्रामध्ये हे पेपर असणार आहेत. GS इथं भाषा पेपर 1, भाषा पेपर 2, सामान्य अध्ययन 1, सामान्य अध्ययन 2, सामान्य अध्ययन 3 आणि सामान्य अध्ययन 4 असे एकूण जे काही 6 पेपर आहेत हे 6 पेपर 26 एप्रिल 2025 पासून सुरू होईल. 26, 27 आणि 28 काल झालेल्या म्हणजे 1 डिसेंबरला झालेली जी काही राज्यसेवा आहे त्या राज्यसेवेचा मुख्यचा पेपर या तारखेला असेल, लक्षात ठेवा, असं आयोगाच्या नोटिफिकेशननुसार सांगण्यात येत आहे मित्रांनो. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो पुढची परीक्षा काय आहे, पुढची कोणती आहे बघा. हे बघा, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा. आता काल ही वनसेवा वगैरे बघा, सहाय्यक वनरक्षक गट अ आणि वनक्षेत्रपाल गट ब याच्यासाठी सुद्धा ह्याची पारंपरिक वर्णनात्मक, जसं पारंपरिक वर्णनात्मक ह्याची परीक्षा होणार आहे बरं का, म्हणजे लेखी स्वरूपामध्ये आतापर्यंत अगोदरपासूनच आहे बघा, लक्षात ठेवा. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये हे बदल झालेले आहे. राज्यसेवेची पुढच्या वर्षापासून हे बदल होणार आहे.
बघा, कृषी अभियांत्रिकी, रासायनिक अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, यांत्रिकी अभियांत्रिकी. बघा इथं हे सकाळच्या ह्याच्यातून आणि दुपारून काय आहे, कृषी, पशुसंवर्धन व पशुवैद्यकीय विज्ञान याच्यासाठी आहे. लक्षात घ्या, सकाळ आणि दुपार कधी आहे हे 10 मेचा पेपरचा आहे, मुख्यचा 10 मे आहे. त्यानंतर इथं 11 मे आहे, इथं 13 मे आहे, 14 मे आहे, 15 मे आहे. इथं असे पेपरचं शेड्यूल आहे मित्रांनो. हे PDF ज्याचं आहे त्यांना माहिती आहे, परंतु तुम्हाला पूर्व पास झाल्यानंतरच मुख्य देता येणार आहे बरं का. असं नाही की बाबा डायरेक्ट मुख्य, असं नाही, हे अगोदर झालेलं आहे त्याच्यावरती आहे. त्यानंतर बघा इथं स्थापत्य अभियांत्रिकी मुख्यचा सुद्धा इथं टाइम टेबल. महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य, कृषी सेवा मुख्य 18 मे 2025ला, 18 मे 2025ला हे येणार. मुख्य आहे, याच्यावर जास्त भर देत नाहीये, पूर्व पास झाल्यानंतरच तुम्हाला मुख्य देता येणार आहे. आता बघा इथं महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा 2025, 2025 बघा 2025 हे बघा पुढची राज्यसेवा जे विद्यार्थी देणार आहेत याच्याबद्दल मी थोडेस आणखी बोलतोय. जी याच्या नंतर होणारी म्हणजेच 2025 मध्ये होणारी जी काही राज्यसेवेचा पेपर आहे तो राज्यसेवेचा पेपर वर्णनात्मक पॅटर्ननुसार होणार आहे, पारंपरिक पद्धतीनुसार होणार आहे. ही नवीन जाहिरात कधी येणार आहे मी असं सांगेल मित्रांनो, कालच्या पेपरमध्ये जी काही मुलांना कमी मार्क आलेले आहेत ते निराश न होता पुढची राज्यसेवा कधी होणार आहे त्यानुसार तुम्ही त्या प्लॅनिंगनुसार जर अभ्यास केला तर 100% तुम्हाला फायदा होऊ शकतो असं मी तुम्हाला सांगेल. आता बघा यामध्ये काय आहे, एकूण 35 संवर्ग आहेत, 35 पद आहेत राज्यसेवेचे. यामध्ये यांत्रिकी अभियांत्रिकी आहे, विद्युत अभियांत्रिकी आहे, स्थापत्य अभियांत्रिकी आहे, विद्युत यांत्रिकी आहे, आपली कृषी सेवा आहे मित्रांनो, सहाय्यक नियंत्रक आहे, अन्न व औषध प्रशासकीय सेवा आहे, वन सेवा आहे. ही सगळ्यांची एकत्र पूर्व परीक्षा जाहिरात येते, ह्यांची सगळ्याची एकत्र. आता ह्याची जाहिरात कधी येणार आहे, जानेवारी महिन्यात येणार आहे. 2025च्या जानेवारी महिन्यामध्ये ह्याची जाहिरात येईल, संभाव्य तारीख आहे. त्यानंतर परीक्षेचा दिनांक कधी असेल, 28 सप्टेंबर 2025 ला असेल, 28 सप्टेंबर 2025 ला असेल. आणि या पूर्व परीक्षेचा निकाल कधी असेल, ह्याचा निकाल असेल 2026 मध्ये, जानेवारी 2026 मध्ये असेल. आता ह्याचीच मुख्य परीक्षा बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा ह्याचीच, ही पूर्व झाली, ही मुख्य. 35 संवर्ग आहेत, 35 याच्यासाठी. हे बघा इथं आलं पारंपरिक वर्णनात्मक, इथं भाषा आणि ह्याच्यानुसार तारीख वगैरे. इथं बघा, इथं भाषा काय आहे, हे भाषा पेपर 1, निबंध, सामान्य सामान्य 2, 1, 2, 3, 4 किंवा वैकल्पिक विषय तुमचा जे असेल, कोणी ॲग्री घेतलं, कोणी जॉग्राफी घेतलं, कोणी पॉलिटी, असं इथं वैकल्पिक आहे.
UPSC नुसार UPSCचा पॅटर्न सेम आहे. UPSCच्या पॅटर्ननुसार ही राज्यसेवा होणार आहेत. यांनी सांगतायत की परीक्षेचा मुख्य परीक्षेचा दिनांक हे स्वतंत्ररित्या तुम्हाला कळवण्यात येईल. लक्षात आलं? म्हणजे याच्यानुसार बघा हे कोणता पेपर काय आहे, तुम्ही याच्यातून कुठल्या परीक्षेसाठी देणार आहात, 35 संवर्ग आहे का बाकीचे पण आहे त्याच्यामध्ये पद. मी जसे की आता तुम्हाला बोललो यांत्रिकी मेन्स असेल, विद्युत अभियांत्रिकीची मेन्स असेल, स्थापत्य अभियांत्रिकीची मेन्स असेल किंवा इतर मेन्स असतील, याचं पण आहे, हे लक्षात ठेवा. हे शेड्यूल दिलेलं आहे मित्रांनो आयोगाने. याची PDF वगैरे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटू शकते बरं का, किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर जर टेलिग्रामवर भेटत नसेल तर आयोगाच्या वेबसाईटवरती डायरेक्ट जायचं आणि आयोगाच्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला हे पाहायला मिळू शकते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा हे सर्व मेन्स आहे, ती जी काही मेन्स आहे याचेच दिलेले आहेत स्वतंत्ररित्या. दिनांक ह्याचं कळवण्यात येईल असं सांगताय, दिनांक दिलेलं नाहीये मेन्सचं कधी होईल, मात्र पूर्व परीक्षा जी आहे त्यांनी दिलेली आहे. ही दिवाणी न्यायाधीशची कनिष्ठ परीक्षा ती आहे, ह्याची जाहिरात येणार आहे. हे बघा जाहिरात ऑगस्ट 2025 मध्ये येईल. परीक्षेचा दिनांक 12 ऑक्टोबर 2025 ला होईल. ज्यांची पात्रता आहे त्यांनी पाहावं याच्यामध्ये. त्यानंतर महाराष्ट्र गट ब हे IMP आहे मित्रांनो आमच्यासाठी, IMP ही आहे, IMP हे आहे गट ब. जे विद्यार्थी गट ब करतायत, ज्यांनी बघा 2025 बहुपर्यायी असतं गट ब, ह्याची 2025 म्हणजे आता पडलेली जाहिरात सोडून आता जी जाहिरात पडलेली आहे, जी 2 फेब्रुवारी आणि 5 जानेवारीला जी परीक्षा आहे, ओके, 5 जानेवारी आणि 2 फेब्रुवारीला जी परीक्षा आहे ही जाहिरात सोडून पुढची 2025 मध्ये जाहिरात कधी येणार आहे, तर ही जाहिरात आहे मित्रांनो ही जुलै 2025 मध्ये, जुलै महिन्यामध्ये परीक्षा ह्याची जाहिरात येईल. आणि ह्याची मुख्य परीक्षा कधी होईल सांगितलं नाहीये, फक्त ही जी आहे परीक्षेचा दिनांक काय येईल, 9 नोव्हेंबरला परीक्षा असेल. 9 नोव्हेंबर म्हणजे तुम्हाला सांगतो इथून पुढे एक वर्ष कंबाईन नवीन येणारी जाहिरात जी आहे त्याला आज इथून पुढे एक वर्ष आहे आणि फेब्रुवारी 2026 मध्ये ह्याचा निकाल लागेल, त्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. ह्याची मेन्स कळवण्यात येईल, तारीख दिलेली नाही, फक्त पूर्व परीक्षा दिलेली आहे. त्यानंतर इथं गट क पण दिलेली आहे, पुढच्या वर्षीची 2025 ची गट क. गट क कधी होणार आहे, परीक्षेचा दिनांक 30 नोव्हेंबर आहे. इथं गट ब चं कधी आहे, 9 नोव्हेंबर, 9 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर. इथं बघा 9 नोव्हेंबरला ग्रुप बी चा आहे आणि 30 नोव्हेंबरला ग्रुप सी चा पेपर आहे. लक्षात ठेवा 2025 मध्ये, 2025 मध्ये ग्रुप सी आणि ग्रुप बी, नोव्हेंबर महिन्यातच होईल. 30 नोव्हेंबरला ग्रुप बीचं होईल, 9 नोव्हेंबरला ग्रुप बीचं होईल आणि 30 नोव्हेंबरला ग्रुप सीचं होईल, लक्षात ठेवा. आणि ह्याची मेन्स सुद्धा ह्यांनी सांगतायत की मेन्स जी काही आहे ग्रुप बी, बी अँड सी याची मेन्स स्वतंत्ररित्या तुम्हाला कळवण्यात येईल. परंतु एक लक्षात ठेवा, जी काही पूर्व परीक्षा आहे ग्रुप बी आणि ग्रुप सीची ती नोव्हेंबरमध्ये होणार आहे 2025ला, इथून पुढे एक वर्ष. ओके, ह्याची जाहिरात आलेली नाहीये, हे लक्षात ठेवा. हे सध्या स्थिती, एवढं शेड्यूल आपल्याला यांनी दिलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला जॉग्राफी विषयाची तयारी करायची असेल किंवा इतर सर्व विषयाची, आपल्याकडे फाउंडेशन बॅचेस लवकरच सुरू होणार आहेत MPSC कंबाईनच्या. स्पेशल जॉग्राफीची पण बॅच आहे, स्पेशल जॉग्राफीचं यामध्ये विशेष नाही. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर डायरेक्टली आयोगाच्या वेगवेगळ्या नोटिफिकेशन असतील, आयोगाच्या वेगवेगळ्या माहिती असतील, आयोगाचे पेपर कोणते आहेत, कधी आहेत, विश्लेषण, ह्या सर्व बाबी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर हे जे काही आपलं यूट्यूब चॅनल आहे PV SIR'S RAJMUDRA FORUM, हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, मित्रांना शेअर करा, ह्या सगळ्या बाबी करा. आणि हे आपलं टेलिग्राम आहे मित्रांनो, हे टेलिग्राम लॉयन्स राजमुद्रा _लातूर हे टेलिग्राम चॅनल तुम्ही काय करा, हे डाउनलोड करा तुम्ही प्ले स्टोअरमधून आणि ह्याला जॉईन करा. त्याचबरोबर आपला ॲप आहे, प्ले स्टोअरमध्ये ॲप आहे बघा, प्ले स्टोअरमध्ये जावा, आपलं ॲप आहे हे Agri and Geography by PV sir नावाचं ॲप तुम्ही डायरेक्टली प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला जे काही फ्री लेक्चर असतील किंवा नवीन नवीन जे काही अपडेट्स आहेत ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहील, यामध्ये शंका नाही मित्रांनो. एक लक्षात ठेवा, येणारी परीक्षा जर तुम्ही देणार असाल, येणारी कंबाईन देणार असाल तर त्याच्यासाठी एक महिन्याचा मी क्रॅश कोर्स आजपासून चालू करतो जॉग्राफीचा, एक महिन्याचा आहे. आणि यामध्ये आपण टेस्ट सिरीज पण चालू केलेली आहे, फक्त 99 रुपयामध्ये टेस्ट सिरीज आहे. हे या पद्धतीनं तुम्हाला जर तुम्ही जानेवारी आणि फेब्रुवारीमधील कंबाईन पूर्वपरीक्षा देणार असाल तर एवढं सांगेल मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. जर आपल्याला परीक्षा द्यायच्या असतील तर तुम्हाला एवढंच सांगेल की ग्रुप बी आणि ग्रुप सी जी काही आहे फोकस करणार असाल किंवा राज्यसेवा फोकस करणार असाल तर राज्यसेवेची पण डेट 2025ची दिलेली आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सीची 2025ची तारीख दिलेली आहे आणि आता आहे ती जाहिरात पण आपल्या समोर आहे, ही लक्षात ठेवायचं आहे. ओके, आपले आजची जी काही अपडेट आहे एवढीच मला तुम्हाला अपडेट द्यायची होती. सरळ सेवा भरती आयोगामार्फत होणार, परंतु 1 जानेवारी 2026 पासून होणार. आता सध्या भरती IBPS आणि TCS मार्फत होणार मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार. ओके, thank you सगळ्यांना, नमस्कार. ओके.